आणि आनंद आहे, लहान आहे, आपलं आहे, छोटं आहे, स्वच्छ करायला सोपं आहे वगैरे, हे सगळं ठीक आहे.
नाही नाही, घर मोठं असलं लहान असलं तुम्ही आनंदी आहेत ना, मग सगळ्यात जास्त दुसरं काय लागतंय आपल्याला काय
हो हो अर्थातच परमेश्वराची कृपा आहे ना आपल्याकडे, आपल्या स्वतःच्या नावावर बिन लोनचं घर आहे.
व्यवस्थित करायचं आणि काय पाहिजे आपल्याला?
काय पाहिजे?
बर, आता तुम्ही हे आल्यानंतर पूर्ण ॲक्लिमॅटायझेशन हे सगळं म्हणजे पूर्ण ऍडजस्टमेंट होण्यात वेळ गेला वगैरे झाला.
हो
पण मग त्यानंतर मला काय विचारायचं आहे, तुमची आता bodhivriksha सुरू होती तोपर्यंत तुम्ही ब्रेक
हो अर्थात, कारण तो आता काम परत आणि कसं आहे, कन्सल्टन्सी असली ना की अर्थात काही क्लायंट्स म्हणजे जे माझ्याकडे पहिल्यापासून आहेत की आता मी म्हटलं परत आले ताबडतोब काम सुरू करूया, तर ते झालं लगेच, कारण क्लायंट्स वर वेटिंग.
सुरू करू. हा,
हे एक झालं. Most of the clients were extremely proud, त्यामुळे बऱ्याच जणांना तेही होतं की हा की पहिलं ते, कारण ते पोस्ट होते, सगळ्यांना माहिती होतं, फेसबुक हे ते सगळं बघत होते, पेपरमध्ये अर्थात आलं, सकाळनी प्रिंट केलं, त्याच्यानंतर इंडियन एक्सप्रेस पुढे ना पेपर हे, त्यामुळे तेही लोकांना माहिती होतं.
मग ते गेल्यानंतर पहिल्यांदा ती चर्चा असणार
तर ते सगळे म्हणजे they were also waiting to meet up. आणि काम प्रॅक्टिकली, आणि मलाही गरज होती, कारण ते आता सगळे म्हणजे मनी आहे ते सगळंच.
पाहिजे ना पुढचं आता. मनी सोडा, तुम्ही जे म्हटलं ना आता गॅप पडला.
आणि कन्सल्टन्सी कसं आहे, काही क्लायंट्स ज्यांना नाही थांबता आलं, now they've got somebody else in, त्यामुळे तीही तयारी पाहिजे आपली कामाच्या ह्यानी. पण bodhivriksha हे म्हणजे थोडंसं कुठेतरी कमिंग बॅक टू रियालिटी आणि that help. आई वडिलांबरोबर जायच्या आधी एक दोन महिने राहत होते, त्यामुळे परत आल्यावर त्यांच्यावर राहण्यातही हे. आणि तरीही I feel इतकं असं काही ते विचित्र, I won't say depression, पण एम्प्टी स्पेस. म्हणजे मी त्या वेळेला मला अजून आठवत आहे, मी ह्याची म्हणजे एक दोन चार टेनिस टॉप प्लेयर्स त्यांची पुस्तकं, Sachin Tendulkar was still playing, so I couldn't refer to him.
हम्म हम्म
पण दोन तीन आणखीन म्हणजे राफेल नादालचं एक पुस्तक होतं अबाउट वन, आणि मी वाचत होते की कारण टॉप शिखर त्यांच्याही त्यांच्या क्षेत्रात वर पोचले, तिथे पोचून पुढे काय, म्हणजे त्याचा त्यांनाही you know because not you are not at the top all the time, त्यामुळे त्याचं मग how do you deal with that, खाली आल्यावर परत पुढे काय?
टॉप ते झालं की काय पुढे काय पुढचं काय आता झालं ना ते
हा, कारण यांना तरी चला असं मी म्हणेन की चार पाच सीझन्स कंटिन्युअसली फेडरर झाले, नदाल झाला, हे सगळे you know म्हणजे हो हे सगळे असे प्लेयर्स फॉर अ वाईल एक पाच सहा सीझन तरी, ते काय एव्हरेस्ट परत इमिडिएट नाही.
झाले जोकोविच वगैरे
तर प्रत्येक भेटला ना की मग आता पुढचा डोंगर कुठला, अरे आत्ता तर आले, पुढचा डोंगर कुठला, सध्या डोंगर म्हणजे आता या आयुष्याचं काय करू, हा डोंगरच आहे सध्या, करू काय.
हा जो काही प्रश्न, आणि त्याच्यात मी I went, म्हणजे सगळ्यांचं असं हे करून झाल्यावर, तर तेव्हा कॉम्रेड्स मॅरेथॉनची रजिस्ट्रेशन चालू होते आणि कॉम्रेड्स ही साऊथ आफ्रिकेला एक्क्याण्णव किलोमीटरची मॅरेथॉन असते.
हं. ओके.
तर आता सगळेजण आता काहीतरी तर करायला पाहिजे, मग आता रजिस्टर करते बाबा कॉम्रेड्स करता, कारण काय करायचं मग आता काहीतरी केलं पाहिजे, म्हणजे हे पाहिजे ते पाहिजे काहीतरी पाहिजे, काय करू.
हं. हां.
आणि ऑगस्टमध्ये होती तेव्हा ती, आणि काहीतरी केलं पाहिजे.
लगेच जून नंतर.
तर लगेच I am trying to remember की मी अठरामध्ये केली का एकोणीस मध्ये केली, I am not too sure, पण I think अठरामध्येच होती.
हं. हं.
हो, I think त्याच वर्षी परत आल्या आल्या काहीतरी करायचं म्हणून मग ते एव्हरेस्ट आपल्या त्या कॉम्रेड्सचं रजिस्ट्रेशन, आणि का नाही एकोणीस मध्ये होती, एकोणीस होती बहुतेक, पण एनिवे त्याच्या तयारीत, हो एकोणीस होती I think, आणि त्याच्या तयारीत लागले की आता ते काहीतरी, बरं एक्क्याण्णव किलोमीटर धावायचं, त्यामुळे मग त्याची ट्रेनिंग प्रॅक्टिस
कॉम्रेडला गेला. हां. Not a joke. पण त्याच्या आधी तुम्ही जे एव्हरेस्टला प्रॅक्टिस करत होता त्यावेळी किती किलोमीटर गेला होता?
मॅक्झिमम पंच्याहत्तर केले होते. आणि पंच्याहत्तर एवढ्या करता केले होते की त्या पंच्याहत्तर पेक्षा त्या पंच्याहत्तरला अकरा तासाचा कट ऑफ होता, आणि तेवढेच अकरा तास is what we have as a summit पुशचा cut off, म्हणून ते पंच्याहत्तर केले.
केले होते. हां. हां, हं. म्हणजे
त्या पंच्याहत्तर मध्ये इंटरेस्ट नव्हता, त्या अकरा तासांमध्ये इंटरेस्ट होता की that was the only way की कंटिन्युअस कार्डिओ ऍक्टिव्हिटी ही अकरा तास करता आली पाहिजे.
अकरा तासामध्ये इंटरेस्ट होता की आपल्याला तो टाइम बघायचा आहे. हां.
म्हणून मी ते पुणे अल्ट्रा म्हणून एक रन होता, तर तो मी त्याच्यात भाग घेऊन ते पण अकरा तास मी धावून ते पंच्याहत्तर किलोमीटर केले होते.
बरोबर आहे. अरे बापरे! पंच्याहत्तर किलोमीटर.
पण ते मी म्हटलं असं की ते पंच्याहत्तर नव्हतं, ते अकरा तास म्हणजे पायानं उभं राहायचं होतं.
महत्वाचं होतं.
अर्थात अकरा तासात माझे ते पंच्याहत्तर मी केले हे सगळी गोष्ट वेगळी, पण ते भांडवल होतं.
वेगळे.
पण हे एक्क्याण्णव, बरं मजा पहा आता त्या एव्हरेस्टची तयारी जेव्हा म्हणजे आता नॅचरली प्रत्येक जण मग पुढचं काय, मग कॉम्रेड्स करतं, तर काही ते सांगायचं कॉम्रेड्स करते, आणि प्रत्येक जण अरे वा, मग दो अर्ध्या लोकांचं मत हा त्यात काय एव्हरेस्ट करून आले कॉम्रेड्सला काय हे काय असं होतंय.
ते काय असंच होते. जात जात.
आता ते खरंच असं होतंय हे स्वतःच्या डोक्यात गेलं का कपॅसिटी नव्हती का काय माहिती काय, पण बाबा त्या आफ्रिकेला पोचलो, त्या स्टार्टिंग लाईनला पोचलो, but it's a very tough run. एक तर डोंगर आहेत, म्हणजे ते सोळा डोंगर तुम्ही ते वर खाली करत जा, कंटिन्युअस अपडाऊन अपडाऊनच आहे.
हां. हां.
सकाळी पाचला जी, आणि it's a gun race, आणि गन रेस म्हणजे नॉर्मली जेव्हा आपण धावतो ते बिब असते रनर्सना, त्याच्या मागे ते टायमिंग चिप असतं. जेव्हा मी स्टार्ट लाईन क्रॉस करते तेव्हा माझा रेस टाइम सुरू होतो, आणि मी स्टार्ट लाईन म्हणजे फिनिश लाईन क्रॉस केली की संपतं.
सुरू होतो. परत
Comrades is a gun race, म्हणजे ती गन गेली की तुमचा टाइम सुरू होतो.
हां.
आता आपण वेळेने मागे असलो तर म्हणजे मला आठवतंय त्या वर्षी मी स्टार्टिंग लाईनला म्हणजे पहिला स्टार्ट क्रॉस करायला मला बावीस मिनिटं लागली होती.
हं. हां.
आणि एवढी सगळी लोकांना आपण इतके मागे उभे, त्यामुळे तिथे पोहोचेपर्यंत बावीस मिनिटं ऑलरेडी गेलेली होती.
अरे.
आता आपण म्हणतो फक्त बावीस मिनिटं, बारा तास आणि बारा तासचा स्ट्रॉंग कट ऑफ आहे, पण ठीक आहे. आता ते आणि त्याला आठ मध्ये म्हणजे वेगवेगळे चार त्याचे काय कट ऑफ्स आहेत, ते दरवेळेला मीट करायचे. आणि जसं जसं डिस्टन्स वाढतं ना तसं तसं त्या कट ऑफचे टाइम कमी होत जातं. So it's a genuinely a tough race.
ओ हा.
पण केली सुरुवात. मग ते माझ्याबरोबर माझी फ्रेंड पुण्याच्याच रनर होत्या आणि मी दहा माझं पंचेचाळीस किलोमीटर झाल्यावर तो गुडघा माझा असा बाहेर निघाला, तो निघतो म्हणजे it comes off and I fix it back, खांदा पण होतो, ते that's okay, ते आता सवय झाली.
दुकान निघाला.
एनिवे ती फिक्स it, म्हणजे जे काही तिच्यावर, आणि ती डॉक्टर आहे स्वतः. एनिवे तिने असं मला म्हणे, मी म्हटलं थांबायचं नाही, आपलं काय ठरलं होतं, तू जाणार, त्यामुळे मी करते, तू हो पुढे, मी येईन.
हम्म.
मग आता ठरवलं की आता ते माहित नाही बाबा फिनिश होईल की नाही होईल माहित नाही, कमीत कमी मागे त्याची बस येत असते, आपण जर एका याला झालं नाही की त्या बसमध्ये बसायचं, म्हटलं त्या बसमध्ये नाही बसायचं एवढं नक्की.
हा, नाही जमलं.
पण धावत धावत म्हणजे कसं तरी आले आपले पोच. आता त्याला तो जो गन फायर करतो स्टेडियमला जिथे फिनिशला, तो माणूस ना असा अशी आपली पाठ वळवतो एंट्रन्सकडे की कोणी येणारा माझ्या ओळखीचा असो म्हणून मला एकही सेकंड थांबायचं नाही अशा ह्याच्याने.
हम्म.
आणि he turns his gun आणि फायर्स. आता त्या एंट्रन्स पासून तो जिथे उभा आहे स्टेजवर, एक म्हणजे तो जो फिनिश लाईन आहे आणि जिथे मी आहे, एकशे वीस किंवा एकशे अठ्ठावीस काहीतरी मीटर राहिलं होतं मीटर.
तेवढंच राहिलं होतं म्हणजे तरी देखील याच्यात
आणि तो वळला आणि मी म्हणते मनात असं, अरे नाही रे बाबा, थांब रे बाबा, काही नाही.
चालतो मी करतो.
He fired the gun, end of the race.
आई शपथ, म्हणजे one twenty eight metre.
One twenty eight meters. बरं, इतके ब्रुटल आहेत ते, तुमचा बीप काढून घेतात, तुम्हाला काही नाही. आणि रनिंग कम्युनिटीचा असा विश्वास आहे की तुम्ही नाही संपवलं ना मग तुम्ही तो टी शर्ट नाही घालायचा, म्हणजे इतका स्ट्रॉंग व्ह्यू, कारण नॅचरली एफर्ट आहेत जाणारे सगळे.
हा. जबरदस्त.
पण असं म्हणजे आता आणि मग ते तुम्हाला स्टेडियममध्ये आत नाही येत आहेत, तुम्ही असं कुठून तरी मागून फिरून मग यायचं, बॅग्स वगैरे आत होत्या त्यामुळे आत जायचं होतं चेंजिंग, आणि कुठून तरी फिरत फिरत आणि असं हा फार वाटत होतं ना जमेल सगळं काय. आणि that self beating
हा, की मी थोडक्यात राहिलो.
एक तर थोडक्यात म्हणजे एकशे अठ्ठावीस नव्वद प्लस धावून जेव्हा असं राहतं हे एक, आणि मग ते असं सुरू होतं युसलेस, स्वतःला खूप तोप समजत होता ना बघा आता हे ते असं तसं.
तर या
पर हीच जी लोक की अरे काय एव्हरेस्ट करून आली हे काय आहे, हीच वळून आता म्हणायला लागले की अरे एव्हरेस्ट केलं आणि हे जमलं नाही,
तेच म्हणणं आहे. छे, हे एवढंच आहे.
एवढंच जमलं नाही. मग काही लोकांनी तर त्याच्यावर आणखीन कहर केला की खरंच एव्हरेस्ट चढली का?
नक्की काय
मग फोन करून माझ्या त्या ऑपरेटर यांना विचारायला की खरंच त्या चढल्या होत्या का वर, इतकं.
एवढं हे? हम्म.
त्यामुळे ठीक आहे, पण you take it in your stride, it never हे. पण मी सांगताना सगळ्यांना हे म्हणजे मी ह्याच्याने सांगते की एक सक्सेस मिळाला म्हणून सगळं सक्सेस होणार असं होत नाही, असं होत नाही.
तेच नाहीये. बरोबर आहे.
आणि कुठेतरी मला तरी असं नेहमी वाटतं, म्हणजे त्या कॉम्रेडला जेव्हा मी पाहते की ज्या इंटेंट ती जी काही म्हणजे you know आम्ही ते when I say it in Hindi की नियत होनी चाहिए, ती कुठेतरी असं मला तरी वाटतं की त्या कॉम्रेडच्या बाबतीत that first year when I went, करू बघू होईल, कुठेतरी एफर्ट्स केले, तिथेही धावले, प्रॅक्टिस रन्स केले, सगळं केलं, पण जितके एफर्ट्स हवे होते ते काही I don't think I did.
नियत. हा. हम्म. हम्म. नाही नाही, Efforts म्हणण्यापेक्षा माइंड प्रिपरेशन म्हणूया का?
हा, and you're right, physically धावणं झालं होतं पण माइंड प्रिपरेशन कुठेतरी नव्हतं आणि होईल नाही होईल.
म्हणजे हा
आता one twenty eight meters is less than about one and half minutes of running.
म्हणजे
बारा तासात दीड मिनिट कुठेही करता आला असता,
काढता आला होता, तोच काढला नाही.
म्हणजे असं. तर एकदा सक्सेस मिळाली म्हणून दरवेळेला मिळेल हे नाही.
नाही.
फेलियर मध्ये जी आधी सक्सेस मध्ये लोक सपोर्ट करत होती हीच लोक वळून फेलियर मध्ये आपला म्हणजे बसून म्हणतात ना तमाशा बघणार, तेही असतात.
होतच
ज्या जिथे त्या फेलियरला तुम्ही डोक्यात येऊ दिलं नाही, म्हणजे सक्सेसला डोक्यात चढू दिलं नाही, तिथे त्या फेलियरला सुद्धा मग आपल्याला खाली घेऊन जायचा चान्स नाही दिला पाहिजे.
नाही द्यायचं. द्यायचं. बरोबर आहे.
अर्थात त्या क्षणी झालं सगळं, आता परत कधी येणार नाही, मूर्खबाई कोणी सांगितलं होतं इथपर्यंत यायला, हे सगळं झालं. त्या तिथे पोचेपर्यंत हॉटेलवर आता फ्रेंड्स आणि सगळ्यांना बोलू काय ह्याच्या समोर, हे सगळं. आणि मग आपण सगळ्यांसमोर की हा मला फरक पडत नाही, हे काहीतरी ऍक्टिंग करणार, आत माहिती परत कधी येणार नाही, हे मूर्खपणा कधी नाही, काय नाही. पुढच्या वर्षी गेले, संपवलं, त्याच्या पुढच्या वर्षी परत गेले, रिपीट, एक अप एक डाऊन दोन्ही केलं, पण
म्हणजे नंतर किती वेळा केलं मग कॉम्रेड?
दोनदा त्याच्यानंतर केलं परत. पण हे असं म्हणजे की ते नंतर, पण त्या क्षणी आणि त्याच्यातनं खूप माझंच मला फायदा, and I am glad that that failure happen. कारण एक तर जे काही होत असतं माय बिलीफ चांगल्या करताच होत असतं.
हॅपन चांगलं करता, बरोबर आहे पॉईंट.
त्यामुळे त्याच्यातनं हे शिकायला मिळालं की आपण स्वतःला खूप म्हणजे पाठ थोपटून नाही घेतली ना, you did what you had to do. हे एव्हरेस्ट आपण जेव्हा डोक्यात नाही जाऊ दिलं, मग हे डाऊन सुद्धा जायचं नाही.
जाऊ द्यायचं नाही. तो एक एक्सपिरियन्स म्हणायचा ना, त्यातनं तुम्हाला experience मिळाला म्हणून पुढच्या वर्षी तुम्ही करताना
एक्सपिरियन्स it's a learning. आणि त्यामुळे ते इतकं हे की there is no failure, there is always a learning.
Learning. बरोबर आहे.
खूप. आणि त्याच्यात तो व्हॅल्यू इतकी म्हणजे मला I feel झालं असतं ना तर उलट आणखीन त्रास झाला असता, कारण एका सक्सेस नंतर आणखीन एक success would have actually become difficult to deal with.
difficult to deal आणि डायजेस्ट लय मोठं असते बाबा, कारण का सगळेजण बघताना आपलं सोडा, पण बघणाराच सगळं व्ह्यू पॉईंट एवढा बदलतोय ना की तुम्ही जाताना चार ठिकाणी काय करता.
हो हो, कारण ते हो अरे हा, आणि सगळं अरे हे पण केलं, अरे वा ते पण केलं, अरे हे पण केलं, म्हणजे असं होतं. त्यामुळे in a way it was so good. And मलाही ते it help me असं ग्राउंडिंग एकतर, आणि कुठेतरी की आपण पूर्णपणे तयारी करायची हे एक.
हा.
Failures cannot define who you are, ते एक.
हो यार.
आणि आहे ना, झालं ना, okay, as I said, no failure, there is only a learning in that. काय मिळेल ते शिकायचं आणि पुढे चालायचं.
लर्निंग. मग एव्हरेस्ट करून नंतर हे सगळं एवढं हाय लेवल, हे सगळं अल्ट्रामध्ये का नंतर?
त्यामुळे हे म्हणजे हा हो, मग सगळं असं म्हणजे मग ते असं बरं, म्हणजे मग अर्थात प्रत्येक जण, मग आता तुम्ही नेपाळच्या बाजून जाणार का? नाही नाही, ते नाही करणार. म्हणजे एव्हरेस्ट आहे ते, तिने मला एकदा येऊ दिलं, तिचे उपकार आहेत, पर त्या नादी नाही लागायचं मला. ते असं रेकॉर्ड म्हणून आता इकडनं पण जा, तिकडनं पण जा, हे असलं काही नाही.
असं नाही करायचं. म्हणजे नंतर तुम्ही ठरवलं की
आणि कुठलाही रेकॉर्ड म्हणजे आता if I look at it, अजून तरी आ- म्हणजे या वर्षी आजच्या तारखेपर्यंत तरी I am the only woman in the world जिने एव्हरेस्टही गाठलेलं आहे आणि जिने कॉम्रेड्सही केलेलं आहे.
हा. हं. हा.
ही अशी मी एकमेव बाई आहे.
केवढ्या मोठ्या भाग्याची गोष्ट आहे.
पण ठीक आहे, म्हणजे आपण कारण आपण रेकॉर्ड करता काहीच करत त्यामुळे मग ते सात कॉन्टिनेंटचे हायेस्ट करा, मग हे करा, असलं काही नाही.
<laughs> नाही करत हे आपलं जमलं म्हणून.
होतील जेव्हा डोंगर बोलवतील, I love to go see them, sure.
जाय
पण त्याच्या मागे लागून मग फास्टेस्ट चौदा समिट करा, हे करा, डोंगरांच्या बाबतीत कुठलेही रेकॉर्ड नाही.
नाही, जे आहे ते आहे, त्याच्यामध्ये व्यवस्थित आहे. आहे त्यामध्ये व्यवस्थित आहे, जमेल ते करू पुढचं पुढे.
जसं जसं जेव्हा ते बोलवतील तेव्हा होईल.